की आपण जर गाडीमध्ये पॅसेंजर सीटमध्ये बसलो ना, मागे मागे बसलो तर आपण मोबाईलवर नेटफ्लिक्स बघू शकतो, आपण मोबाईलवर कोणाशी बोलू शकतो, आपण बाजूचे जे बिलबोर्ड आहे तिथे लक्ष देऊ शकतो, आपण झोपी जाऊ शकतो, आपण काहीतरी खाऊ शकतो. हे सगळं शक्य आहे तिथे मागे बसलो तर. विचार करा, जर ड्रायव्हर तसा करायला लागला तर ॲक्सिडेंट होईल, अपघात होईल. ड्रायव्हर फोनवर बोलू शकत नाही. ड्रायव्हर तिथे चित्रपट बघत बघत, हो अरे वा <laughs> छान दिसते, <laughs> असं करू शकणार नाही तो. इकडे तिकडे बघून चालणार नाही, अपघात होईल. असतं ना आपल्या इकडे प्रत्येका ठिकाणी लिहिलं असतं ना, नजर हटी दुर्घटना घटी. म्हणून कारमध्ये जर आपल्याला फोकस्ड राहायचं असेल तर पॅसेंजर सीट सोडून ड्रायव्हरच्या सीटमध्ये यावं लागणार आहे. आयुष्यही तसंच आहे. आयुष्याच्या पॅसेंजर सीटमध्ये तुम्ही बसलात ना, मग सगळीकडे लक्ष आहे. हा काय बोलतोय, ती काय बोलते, अहो त्याने माझ्याबद्दल असा बोलला तो, ती माझ्याबद्दल असे बोलते, अच्छा अमुक अमुक राजनेता राजनीतीमध्ये काय चाललंय, इथे काय चाललंय, तिथे काय चाललंय, हे काय चाललंय, ते काय चाललंय. जगामध्ये भरपूर गोष्टी आहेत डिस्ट्रॅक्ट व्हायला. केव्हा होतो आपण डिस्ट्रॅक्ट? पॅसेंजर सीटमध्ये बसतो तेव्हा. पण ड्रायव्हर सीटमध्ये आलो आणि एकदा आपल्या आयुष्याची स्टिअरिंग व्हील घेतली आणि जबाबदारी घेतली तर लक्ष इकडे तिकडे भरकटून चालणार नाही.